अरे धम्म कार्य करणाऱ्याला मान देत नाही. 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 अरे समाजाचा असूनही दान देत नाही. धम्म कार्य करणाऱ्याला मान देत नाही. काही लोक समाजाच्या कार्यक्रमासाठी वर्गणीसाठी फिरतात, एवढा मोठा कार्यक्रम उभा करतात, पण काही काही लोक मात्र त्या कार्यक्रमाला सपोर्ट करत नाही. काही काही लोक नुसते गाड्या करायचे काम करतात, स्वतः काही करत आणि दुसरे कोणी करायला गेलं तर त्याला करू दे. इकडे आमच्या महिला मंडळी बी काही कमी नाही बरं का. एखादीचा नवरा जर दोन चार दिवस बुद्ध विहाराच्या कामासाठी जात असेल तर भल्ल पोटात दुखतीच्या. तुम्हीच आहे का? तुम्हाला जीवन पडलं का? जास्त शायने झाले का? अरे कार्यकर्ते बिचारे रात्रंदिवस कष्ट करून कार्यक्रम उभा करतात, पण काय काय लोक मात्र वर्गणी देत, वर्गणीला गेलं म्हणजे उद्या यायचा, परवा यायचा, साहेब घरी नाही नंतर यायचा. अरे काही काही लोकांच्या बाबासाहेबांच्या पुण्याला साठ साठ हजार पगार आणि जयंतीचा चंदा किती? शंभर रुपये. माझ्या साहेबाला सत्तर हजार रुपये पगार आहे. अरे शांत आहे, माझ्या साहेबाला सत्तर हजार रुपये पगार आहे, पण मी जयंतीचा चंदा फक्त शंभर रुपये देते. मरणावर ढोंगल्यात पाणी घेऊन काय फायदा आहे? हो. पगार किती? साठ हजार. आणि वर्गणीचा जयंतीचा चंदा किती? शंभर रुपये. काही काही लोक शंभर रुपये देतात आणि शंभर रुपये दिल्यानंतर विचारते भोजन दान में क्या क्या है. दिले किती? शंभर. आणि त्याच्यात बी विचारते भोजन दान काय. आता शंभर रुपयात पिंट्या बी, मिंटी बी, कमरीवर चिंट्या बी, पिंट्याची मम्मी बी, पिंट्याचा पप्पा बी, शंभर रुपया, शंभर रुपया. काय काही लोक तर कमाल करते दादा, हातात खाता बांधून बी नेतात. पिंट्याचे पप्पा यांच्या त्यांच्यासाठी गिलासामध्ये कडी घेते, कडी. अहो तो कवाचाच घरी जाऊन जेवला बी आणि झोपला बी. जे लोक वर्गणी देत नाही त्यांना माझं म्हणणं आहे की शून्यातून विश्व निर्माण करतो त्याला कलंदर म्हणावे, समजून उमजून चुका करतो त्याला पुरंदर म्हणावे. साठ हजार पेमेंट घेऊन जयंतीचा चंदा शंभर रुपये देतो अशा आरामखोराला खानदानी दलिंदर म्हणावे.
आणि समाजात एका प्रकारच्या लोकांची जास्त संख्या वाढत चालली. काही लोक स्वतः काहीच करत नाहीत, तर दुसऱ्याला करायला गेलं तर ते दुसऱ्याला काही करू दे. काही काही लोक निवर अक्कल वाटायचे काम काम करतात, निवर अक्कल वाटायचे, हे असं करायला पाहिजे होतं, ते तसं करायला पाहिजे होतं, नाही नाही हे जमलं नाही पटवा, ते तसं करायला पाहिजे होतं. तर तू का नाही असेल, तू का आलो शकतोस का घरी? हे स्वतः काही करत आणि दुसऱ्याला काही करू दे, निवर अक्कल वाटायचे काम. मग जे अक्कल वाटायला काम करतात त्या लोकांना माझं म्हणणं आहे काय, आबे तुले का तू, आबे स्वतःची तुले का तू, आबे स्वतःची याची आपली खरकटी. पण लोकांनी तसं करावं तसं करावं असं करायला पाहिजे, आपली खरकटी. म्हणून काय म्हणणार, अबे तुले का तू, अबे स्वतःची दुसऱ्याची कायले धुतस तू वे. लेका अक्कल वाटणाऱ्या, लेका खरकट्या तोंडाच्या, अबे तुले का तू पहिला स्वतःची धू, अबे तुले का तू. जे बी कोणी अक्कल वाटायला आलं, नेतेगिरीचा छंद आहे, काम मात्र बंद आहे, अशा लोकांना माझं म्हणणं आहे. जे काम काहीच करत नाही, निवर अक्कल वाटायचे काम करतात, अशांना माझं म्हणणं आहे. त्यांना मान सन्मान म्हणून आबे तुले का तू, आबे स्वतःची धू, आबे दुसऱ्याची कोणी चालू. इकडे महिला मंडळी बी काही कमी नाही, महिला मंडळी बिलकुल कमी नाही. दोन चार जणी बुद्धविहारात जातात, बाकीच्या मात्र जात हो. रामटेके भाऊ, दोन चार जण बुद्धविहारामध्ये जातात, बाकीचे मात्र जात. अमाय ती पाहिलं अमक्याची जास्त शायनी झाली पाहिजे, बुद्ध विहारात चालली पाहिजे. आणि तू काय करतोस बाय? चोरटे चुगल चोरटे आग लावे झगडे लावे, तू काय करतो?
दोन चार जणी फक्त घरात, बाकीच्या मात्र निवांत दगडे लावायचे काम. अगी तुले ते तशी म्हणत होती, हे तुले अशी म्हणत होती, हिची चोंची तिथं, तिची चोंची तिथं. दुपारच्या टायमात कोण जेव्हा घोळका बसते, पार उकऱ्या पाकऱ्या पार. महिला मंडळी लई बेकार नाद आहे दादा. घराच्या बाजूला जर झगडा चालू असेल तर तिले कान देऊन ऐकते बिचाऱ्या आणि मग आपले कामधंदे आटोपल्यावर जाते. आम्हाला मारला का हो तुले? आम्हाला बुलकी मारली का झापड मारली? आ तू आपला पाय ना बिचारे, आपला पाय लई बेकार नाद दादा.